झाले बहू होतील बहू पण या सम हाच ही ओळ ज्यांच्या बाबतीत अगदी खरी ठरते ते म्हणजे जगप्रसिद्ध तबलावादक zakir hussain. गेली अनेक दशकं zakir hussain यांनी जगभरातील प्रेक्षकांना आपल्या वादनाने मंत्रमुग्ध केलं होतं. त्यांनी तबल्यावर मारलेली थाप ही थेट जाऊन ऐकणाऱ्याच्या हृदयाला भिडायची आणि तिथे ती कोरली जायची. पण दुर्दैवाने रविवार पंधरा डिसेंबर रोजी zakir hussain यांची हृदयाची धडधड बंद झाली आणि तबल्याचा ताल कायमचा हरपला. भारतात तबलावादक तर अनेक आहेत, पण zakir hussain यांची बातच काही और होती. एक तबलावादक म्हणून त्यांना इतकी लोकप्रियता का मिळाली, जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. zakir hussain यांचा जन्म एकोणीसशे एकावन्न साली मुंबईत झाला. संगीताचा वारसा त्यांना त्यांच्या कुटुंबातूनच मिळाला होता. त्यांचे वडील अल्ला रखा हे सुद्धा त्या काळचे प्रसिद्ध तबलावादक होते. वडिलांकडूनच zakir hussain यांना तबला वादनाचं शिक्षण मिळालं होतं. असं सांगितलं जातं की zakir hussain यांचा जन्म झाल्यावर त्यांच्या वडिलांनी त्यांच्या कानात तबल्याचे ताल गुणगुणले होते. zakir hussain यांना लहानपणी तबला वाजवण्यासोबतच क्रिकेट खेळण्याची सुद्धा खूप आवड होती. त्यांच्या वडिलांना मात्र त्यांचं क्रिकेट खेळणं पसंत नव्हतं, कारण क्रिकेट खेळण्यामुळे zakir hussain यांच्या हाताच्या बोटांना दुखापत होऊन त्याचा परिणाम त्यांच्या तबला वादनावर होऊ शकतो अशी भीती त्यांच्या वडिलांना होती. त्यामुळे एकतर तबला वाजवायचा किंवा मग क्रिकेट खेळायचं अशी दोन्हींपैकी एकच गोष्ट निवडण्याची अट zakir hussain यांच्या वडिलांनी त्यांना घातली. त्यावेळी zakir hussain यांनी तबल्याची निवड केली. त्यांची ती निवड म्हणजे भारतीय आणि जागतिक संगीताचा इतिहास बदलणारा निर्णयच होता. वयाच्या अवघ्या सातव्या वर्षी zakir hussain यांनी मैफिलीमध्ये तबला वाजवायला सुरुवात केली. वयाच्या बाराव्याच वर्षी त्यांनी देशभरात मैफिलींसाठी दौरे सुरू केले. लहान वयातच zakir hussain हे तबलावादक म्हणून देशभरात प्रसिद्ध झाले होते. zakir hussain यांची बोटं तबल्यावर अशी काही फिरायची की वाजवताना ते स्वतः आणि ऐकणारा प्रत्येक व्यक्ती त्यात भान विसरून तल्लीन होऊन जायचा. zakir hussain यांनी तबला वादनाचं प्रात्यक्षिक शिक्षण तर घेतलंच, पण वॉशिंग्टन येथून त्यांनी पीएच डी सुद्धा मिळवली होती. वयाच्या अगदी विसाव्या बावीसाव्या वर्षापासूनच झाकीर यांनी युनायटेड स्टेट्समध्ये दौरे करून जवळपास दीडशे कॉन्सर्ट्स केले. साधारण चौदाव्या शतकात तबला हे वाद्य निर्माण झालं. तेव्हापासून अनेक जण तबला वादन करतात. शास्त्रीय गायनात, लोकसंगीतात तबला वादन होतच होतं, पण हाच तबला आंतरराष्ट्रीय कॉन्सर्ट्समध्ये सुद्धा वाजवला जाऊ शकतो अशी त्यावेळी कोणाला कल्पना सुद्धा नव्हती. zakir hussain यांनी ते करून दाखवलं. त्यांनी पारंपरिक तबला वादनासोबतच संगीत क्षेत्रात नवीन प्रयोगही केले. आपण आपल्या परंपरांसोबत जोडून राहिलंच पाहिजे, पण त्यासोबतच आपण जगाशी सुद्धा जोडून राहिलं पाहिजे असं zakir hussain यांचं मत होतं. अभिजातता आणि आधुनिकता या दोन्हींचा उत्तम मेळ त्यांनी त्यांच्या आयुष्यात साधला. शास्त्रीय मैफिलींसोबतच अनेक जगप्रसिद्ध बँडसोबतही त्यांनी काम केलं. The Beatles, शांती, शक्ती या गाजलेल्या बँडसोबत त्यांनी काम केलं. तसेच अनेक जगप्रसिद्ध भारतीय आणि इतर देशांमधील गायक, वादक आणि संगीतकारांसोबतही त्यांनी काम केलं होतं. अनेक गाजलेल्या भारतीय आणि आंतरराष्ट्रीय चित्रपटांना त्यांनी संगीत दिलं. zakir hussain हे समकालीन जागतिक संगीत चळवळीला आकार देणारे सर्वात महत्त्वाचे व्यक्तिमत्व मानले जाते.
तबला या वाद्याला जागतिक स्तरावर ओळख आणि लोकप्रियता मिळवून देण्याचे श्रेय zakir hussain यांनाच जातं. केवळ सांगीतिक साथ देण्यासाठी वाजवलं जाणारं तबला हे वाद्य मैफिली आणि कॉन्सर्ट्समध्ये प्रमुख वाद्य ठरू शकतं हे zakir hussain यांनी जगाला दाखवून दिलं. संगीत क्षेत्रातील एकही पुरस्कार असा नाही जो zakir hussain यांना मिळाला नाही. पद्मश्री, पद्मविभूषण, पद्मभूषण, संगीत नाटक अकादमी पुरस्कार असे मानाचे भारतीय पुरस्कार आणि सोबतच ग्रॅमीसारखा आंतरराष्ट्रीय पुरस्कारही त्यांना मिळाला. एकाच वेळी तीन ग्रॅमी पुरस्कार मिळवणारे ते पहिले भारतीय ठरले. दुर्दैवाने रविवारी त्यांचं सॅन फ्रान्सिस्को येथे वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी निधन झालं. पण त्यांच्या संगीताच्या आणि शिष्यरूपाने त्यांचा वारसा चालवणाऱ्या अनेक संगीतकारांच्या माध्यमातून ते आपल्या मनात कायम जिवंत राहतील या शंका नाही. अशा या अजरामर तबलावादकाला मुंबई तरुण भारततर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.